श्री स्वामी समर्थ. हरतालिका कथा. हिमालयाची कन्या पार्वती लग्नायोग्य झाली. पित्याच्या मनात तिचा विवाह कोणाशी करायचा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करीत नारद मुनी तेथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरिता मला पाठवले आहे, असा निरोप नारदांनी दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकरांबरोबर विवाह व्हावा हीच इच्छा होती व तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते. तिचा पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरवले. म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून तिने त्यांची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता. त्या दिवशी पार्वतीने कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवांची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रकट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी हरतालिकेची कथा सांगितली जाते. पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करतात व मिळालेल्या पतीला दीर्घ आयुष्य व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी हे व्रत करतात. पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया या व्रतानिमित्त फक्त उपवास करतात, पूजा करत नाहीत. विश्वात नररूप हे शिव व नारीरूप हे उमा म्हणजेच पार्वती आहे आणि ही दोन्ही जगताची पूर्ण रूपे आहेत. उपनिषदात याचा स्पष्ट उल्लेख आहे. रुद्र नार उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्र विष्णू उमा लक्ष्मी तस्मै तस्मै नमो नमः.
रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्यांचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्व आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवात्सल्य व प्रेमळ आहेत. याच उमामहेश्वरी म्हटले आहे. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी उमामहेश्वरीची पूजा करीत असतो. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले जाते. म्हणून या व्रताने मनुष्य पापांपासून मुक्त होतो. सात जन्माचे पातक नाहीसे होते. स्त्रियांचे सौभाग्य वाढते. या दिवशी उमामहेश्वरीची पूजा करावी व रात्री जागरण करावे. अकरा वेळा भगवान शंकरांचे शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे भजन करावे. असे हे व्रतामध्ये श्रेष्ठ असे हरतालिका व्रत आहे. कल्याण करणाऱ्या वृषभचिन्ह ज्यांच्या ध्वजावर आहे अशा शंकराला व पार्वती कन्येला वारंवार नमस्कार असो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.